हॅलो हाय मी काहीतरी आणलं होतं तुझ्यासाठी. अं, हे फुल फुल आणलं होतं. फर्स्ट मीट आहे ना तर मी असं पहिल्या मीटला असं रिकाम्या हाताने नाही येत. आणि हे अं, ले लेटर पण आणलं होतं. हे ब- नाही, घरी जाऊन वाच ना तू, आवडेल तुला. हा हॅलो हा आज आपण भेटायचं का? मी येऊ का पंधरा मिनिटं तुझ्या घराखाली? अच्छा, बिझी आहेस का? मग मग संध्याकाळी भेटायचं? नाही, उद- उद्या भेटायचं का मग? अं, पु- पुढच्या आठवड्यात? अच्छा, एक्झाम आहे का? कधी संपणार एक्झाम? एक महिन्यानंतर. मग स- एक महिन्यानंतर भेटायचं? काय बोलते, तुला डॉग्स आवडतात? मला पण माझे मित्र आणि घरातले कुत्रे बोलतात, फक्त मला शेफ्टी नाहीये. काय करतेस? अच्छा, असाइनमेंट का? अच्छा, मी काय करतोय? मी ना तुला मिस करतोय. आणि मध्येच जाताना आहे ना टायर पंक्चर झाला.
ऐक ना, निघायचं का आता आपण?
अगं थांब ना आत्ता फक्त चारच तास झाले आपल्याला भेटून थोड्या वेळ थांब ना ब- अ- एक काम कर दहा मिनिटं थांब नंतर जाऊ आपण ठीक आहे
अरे उशीर झालाय. अरे कॉलेज पशी काय करतोस तू?
अगं काय नाही माझ्या मित्राकडे चाललो होतो तर रस्त्यात जाताना तुझं कॉलेज लागलं म्हटलं तुला घरी सोडून मित्राकडे जावं
कशाला एवढा त्रास तुला?
अरे कसला त्रास चल पटकन मी तुला घरी सोडतो ते फुटरेस फक्त बघू ना तुटलंय ते नीट बस बसले का?